श्री SwamiSamarth. सहज भक्तियोग चॅनलमध्ये ऋषीपंचमीच्या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. भाद्रपद शुद्ध पंचमी हा दिवस ऋषीपूजनासाठी समर्पित आहे. आपल्या भारतीय संस्कृतीचा पाया अनेक ऋषीमुनींनी रचला आहे. त्यांनी केलेली कठोर तपश्चर्या, वेदशास्त्रांची निर्मिती आणि मानव कल्याणासाठी केलेल्या योगदानामुळे त्यांना अमरत्व प्राप्त झाले आहे. त्यांच्या पुण्यकर्मामुळे भगवान विष्णूंनी त्यांना तारका स्वरूप देऊन आकाशगंगेत उत्तर दिशेला अमरत्व प्रदान केले. त्यामुळे आजही खगोलशास्त्र अभ्यासासाठी किंवा समुद्रात प्रवास करताना सप्तर्षींचा तारकापुंज मार्गदर्शक असतो. आपल्या धर्मशास्त्रानुसार संपूर्ण सृष्टी ही 14 मन्वंतरांमध्ये विभागलेली आहे. प्रत्येक मन्वंतरासाठी वेगवेगळे सप्तर्षी त्या त्या युगाची गरज म्हणून मार्गदर्शक मानले जातात. सध्या आपण वैवस्वत मन्वंतरात आहोत. या मन्वंतरातील सप्तर्षी कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वसिष्ठ हे या युगाचे मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहेत असे मानले जाते. आता आपण या सप्तर्षींचे सृष्टी आणि मानवजाती संदर्भातील योगदान काय आहे हे जाणून घेऊ. कश्यप ऋषी हे देव, दानव, मानव, नाग, पशु, पक्षी यांचे जनक मानले जातात. तर अत्री ऋषी हे दत्तात्रेयांचे पिता आणि आयुर्वेदातील संशोधनाचे प्रणेते समजले जातात. वसिष्ठ ऋषी हे प्रभू रामचंद्रांचे गुरु होते. ते आदर्श राजधर्म पद्धतीचे जनक मानले जातात की जिची त्यांनी प्रभू रामचंद्रांना शिकवण दिली. भारद्वाज ऋषी युद्धतंत्राचे जनक तसेच आयुर्वेद व इतर शास्त्रांचे ज्ञाते समजले जातात. विश्वामित्र यांना गायत्री मंत्राचे प्रवर्तक तसेच ब्रह्मविद्येचे उपदेशक मानले जाते. गौतम ऋषी हे न्यायशास्त्राचे प्रणेते मानले जातात.
तर जमदग्नी ऋषी हे परशुरामाचे पिता आहेत. परशुराम हा भगवान विष्णूंनी राक्षस आणि दुष्ट क्षत्रियांचा पराभव करण्यासाठी घेतलेला सहावा अवतार. जमदग्नी ऋषींची महानता त्यांच्या सृष्टीच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेल्या कार्यात आहे. सप्तर्षींबरोबर वसिष्ठ ऋषींची पत्नी अरुंधती हिचेही पूजन केले जाते. ती पतिव्रतेचा आदर्श मानली जाते. सप्तऋषींच्या परंपरेत अरुंधतीचा सहभाग महत्त्वाचा मानला जातो. तिच्या पूजनातून विवाहानंतर स्त्री पुरुष दोघांनी एकत्र धर्मपालन कसे करावे हा संदेश दिला जातो. या दिवशी सप्तर्षींचे पूजन का करावे, या पूजनामागील मुख्य हेतू कोणते आहेत हे आता आपण पाहूया. एक म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी आपल्यासाठी केलेल्या आध्यात्मिक आणि वैज्ञानिक योगदानाचे स्मरण करणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे. दुसरे म्हणजे या दिवसाचा आणि पूजेचा संबंध पवित्रता आणि शुद्धीकरण यांच्याशी जोडलेला आहे. मासिक पाळीच्या शारीरिक अशुद्धतेच्या काळात महिलांकडून पवित्राचरणात काही बाधा झाली असेल तर त्या दोषापासून मुक्त होण्यासाठी महिलांनी उपवास आणि ऋषीपूजन करण्याची आपली परंपरा आहे. सप्तर्षीच्या आशीर्वादाने ज्ञान, आरोग्य, दीर्घायुष्य, सुखसमृद्धी मिळते असे मानले जाते. या पूजनाने घरात पवित्रता, सकारात्मकता, ऊर्जा निर्माण होते. अरुंधती पूजनाने दाम्पत्य जीवनात प्रेम आणि सौहार्दता वाढते. त्यामुळे खरं तर हे पूजन स्त्री आणि पुरुषांनी करणे जरूर आहे, परंतु या पूजनात महिलांचा सहभाग जास्त दिसतो. आता पाहूया ऋषीपंचमी व्रतपूजन कसे करावे ते. या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून पांढरी वस्त्रे धारण करावीत. सप्तर्षींचे पूजनासाठी सप्तर्षींचे व अरुंधतीचे प्रतीक म्हणून 8 सुपाऱ्या आणि गणपतीसाठी 1 सुपारी अशा 9 सुपाऱ्या तांदळाच्या 9 पुंचक्यावर पाटावर मांडाव्यात.
ऋषीपूजनाचा संकल्प करावा. नंतर पहिली सुपारी गणपती म्हणून तिची पूजा करावी आणि पूजा निर्विघ्नपणे पार पडू दे अशी गणपतीला प्रार्थना करावी. नंतरच्या 7 सुपाऱ्या 7 ऋषी आणि 8वी सुपारी अरुंधती समजून पूजन सुरू करावे. सप्तऋषी आणि अरुंधतीचे नामस्मरण खालील मंत्राने करावे. ओम अत्रये नमः, ओम भारद्वाजाये नमः, ओम जमदग्नये नमः, ओम विश्वामित्राय नमः, ओम गौतमाय नमः, ओम कश्यपाय नमः, ओम वशिष्ठाय नमः आणि श्री अरुंधतये नमः. यानंतर पाणी किंवा गंगाजलाने स्नान व पंचामृताने त्यांना अभिषेक करावा. वस्त्र म्हणून अक्षता व्हाव्यात. सप्तर्षींना यज्ञोपवीत म्हणजे जानवे आणि अरुंधतीला सौभाग्यलंकार अर्पण करावेत. सप्तर्षींना अष्टगंध व अरुंधतीला हळदी कुंकू व्हावे. फुले आणि तुळशीपत्राने पूजा करावी. धूप दीपाने ओवाळून नैवेद्य अर्पण करावा आणि शेवटी आरती आणि क्षमा प्रार्थना म्हणावी. या दिवशी दिवसभर उपवास करण्याची प्रथा आहे. ऋषीमुनी ज्या पद्धतीचा आहार घेत होते त्या पद्धतीचा म्हणजे दूध, फळे, कंदमुळे खाऊन हा उपवास केला जातो. सप्तऋषींच्या नामस्मरण, पूजन आणि ध्यानाने आध्यात्मिक शक्ती जागृत होते असे मानले जाते. ऋषीपंचमीच्या पूजनाने आपली आध्यात्मिक उन्नती होण्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. पुन्हा भेटूया भाद्रपद भाग 4 मध्ये गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जनाच्या निमित्ताने. धन्यवाद.